हॅलो सर्वांना नमस्कार. तर आज मी थ्रेडिंग थ्रेडिंग कशी करायची ते शिकवते. हातात दोरा कसा घ्यायचा ते शिकवते. पाहू शकता तुम्ही, ही रील आहे आणि ही रील डाव्या हातात ठेवायची, डाव्या हातात ठेवायची आणि हा असा दोरा घ्यायचा, बरोबर दाढमध्ये ठेवायचा, असं बरोबर दाढमध्ये फिट ठेवायचं आणि नंतर हे असं एवढं लांब घ्यायचं, एवढं लांब घ्यायचा, आपल्या हातभर तरी हातभर असा लांब घ्यायचा, त्याच्यामध्ये असा हात असा हात ठेवायचा, आपल्याकडून घ्यायचं नाहीच की असं उलटं नाही घ्यायचं, हे आपल्याकडून असा हात फिरवायचं, फिरवत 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 असं सहा पाच ते सहा पिळा मारायचे. पाच ते सहा पिळा मारून झालं की मग आपण तोंडाने तोंडाने दोरा हा हे थोडंसं असं लांब घ्यायचं, बरोबर हे एवढं घ्यायचं, बरोबर तोंडाने दोरा हे असं करायचं, बरोबर हे असं करायचं, हे असं करायचं, हे असं बरोबर हे असं करत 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 राहायचं. अशी प्रॅक्टिस करायची जास्त. जोपर्यंत ह्याची थोडी जास्त प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत आपल्याला हातावरचे फोरहेडवरचे हेअर्स काढता येत नाही. अशी प्रॅक्टिस जास्त होणं खूप महत्त्वाचं आहे. हे असं हे दोरा इकडं साईडला गेला की परत उजवा हात, हे उजवा हात हे असं पैस करायचं. हे असं पैस केल्यानंतर हे पिळा पूर्ण या साईडला येतात. हे असं परत हे असं करायचं, परत हे असं करायचं, परत हे असं करायचं, पुन्हा रिपीट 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 हे असं करतच राहायचं, हे असं करत राहायचं. हे असं करत राहायचं. दोऱ्याने केलेली थ्रेडिंग महिनाभर राहते, म्हणजे महिनाभरामध्ये वाढते. आणि जर आपण पेनीने थ्रेडिंग केलं तर मग ते लगेच आज केलं की उद्या थोडे थोडे का होईना थ्रेडिंगचे केस येत राहतात. हे दोऱ्याने केलेले थ्रेडिंग खूप चांगली खूप चांगली उशिरा उशिरा वाढतात, उशिरा ग्रोथ येतात, जेणेकरून आपल्याला महिन्याला करता येते, दीड दीड महिन्याला करता येते थ्रेडिंग, असं दीड महिन्याला किंवा महिन्याला असं करता येते. जर का आपण पेनीनं थ्रेडिंग केलं तर आजकाल मार्केटमध्ये पेन पण येत आहे. जर आपण पेनीनं जर थ्रेडिंग केलं तर ते छान दिसते, आज उद्या छान दिसते, पण तिसऱ्या दिवशी त्याचे स्किनच्या वर केस यायला सुरू होतात. त्याच्यामुळं थ्रेडिंगनं दोऱ्याने थ्रेडिंग केलेली आयब्रोज केलेलं खूप चांगलं. उशिरा येतात, उशिरा जवळजवळ महिन्याच्या जवळजवळ येतात हेअर्स. त्यामुळं जास्तीत जास्त थ्रेडिंग ही दोऱ्यानेच करायची, पेनचा वापर नाही करायचा. हां, आता जे ऑफिशियली असतात त्यांना वेळ भेटत नाही, मग ते काय करतात, तिथल्या तिथं घरच्या घरी ऑनलाईन मार्केटमधून पेन मागवतात, थ्रेडिंग पेन मागवतात आणि मग ते थ्रेडिंग पेन असं फिरवतात, त्यांचं त्यांना फिरवतात. कधी कधी त्या पेन पेनाने शेप, थ्रेडिंगचं शेपसुद्धा बदलू शकतं, बिघडू शकतं. त्याच्यामुळं आपण होईल तेवढं पार्लरमध्ये जाऊनच थ्रेडिंग करणे. ही अशी थ्रेडिंग करत राहायचं. पाहू शकता मी कशी करत आहे ते. पुन्हा मी हे दोरा तोडते आणि पुन्हा हे घेते. हे असं घ्यायचं दोरा, हे रीलचा दोरा हा वरच्या भागाने घ्यायचा, असा खालच्या भागाने बिलकुल नाही घ्यायचा. हे अशा वरच्या भागाने घ्यायचा, जेणेकरून रीलच्या वरून असा दोरा असणार. हे असं घ्यायचं आणि हे दोरा काय करायचं, असं ठेवायचं, आपल्याकडून हात फिरवायचं, स्वतःकडून हात फिरवायचं. पाच ते सहा पिळा मारून घ्यायच्या. पिळा मारल्यानंतर थोडंसं आपण हे वाढवायचं याची लांबी आणि हे असं फिट्ट धरायचं, हे दोरा असं फिट्ट धरायचं. अगदी त्रास होणार नाही, काहीच होणार नाही, एकदम हलकं घ्यायचं. हे असं, हे असं आपलं आपल्याला दोऱ्याचा आवाज येते की बाबा आपण असं प्रॅक्टिस करत आहोत, पण दुसऱ्याला नाही येत आवाज. हे असं प्रॅक्टिस करायचं. हे तोंडाने दोरा हे असं इथपर्यंत घेऊन जायचं, परत स्पेस संपला, ह्या दोन्ही हाताच्या मधला स्पेस संपला की हे बोट हे असं करायचं, हे असं पैस करायचं. पैस केल्यानंतर पुन्हा तोंडाने असं करायचं, पुन्हा हे असं करायचं, पुन्हा हे असं करायचं, पुन्हा हे असं करायचं, हे असं करत राहायचं. जेवढी जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल तेवढं जास्तीत जास्त थ्रेडिंग करायला तुम्हाला सोपं जाईल. तुम्ही ट्राय करू शकता किंवा असं हातावरचे, असं हातावरचं किंवा असं कशावरही जीन्स असेल किंवा असं घट्ट कपडा असेल त्या कपड्यावरती आपण ट्राय करू शकता, किंवा बलून असतात, बलूनवर पण आपण ट्राय करू शकता. हे अशी प्रॅक्टिस करत राहायची. जेवढी प्रॅक्टिस जास्त झाली तेवढी आपण आपण थ्रेडिंग करायला लवकर शिकू शकता.
आपल्याला वाटतं की बाबा थ्रेडिंग जास्त प्रॅक्टिस झाली आपली, मग आपण स्टार्टिंगला काय करायचं, आधी आधी आपल्या स्वतःच्याच पायावरचे पूर्ण हेअर्स काढून घ्यायचे आपल्या पायावरचे, आणि नंतर मग नवीन नवीन आपण आधी फोरहेडचे काढून घ्यायचे. जेव्हा आपल्याला फोरहेडवरचं पूर्ण काढता येत यायले, पूर्ण क्लीन करता यायलं, तेव्हा आपण थ्रेडिंग हातामध्ये घ्यायची करायला. थ्रेडिंगचा पण व्हिडिओ मी करताना टाकेनच नंतर. थ्रेडिंग कशी घ्याय करायची काय नाही, हे फक्त दोरा हातामध्ये कसं घ्यायचं आहे, याची प्रॅक्टिस कशी करायची, हा हे असं करायचं. जेवढी जास्त ह्याची प्रॅक्टिस करेल, कमीत कमी रोज एक तास दोन तास तरी ह्याची प्रॅक्टिस करायची, जेणेकरून तुम्हाला आठ ते आठ ते आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला थ्रेडिंग पूर्ण कंप्लीट येऊन जाईल शिकता. लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे की थ्रेडिंग करताना व्हिडिओ कसा असतो, तुम्हाला कळून जाईल की बाबा थ्रेडिंग आपण कशी करायची काय नाही, हे खालच्या साईडचे कसे करायचे, मग वरच्या साईडनं कसे करायची, एकदम पॉईंटची कशी करायची, गोलची कशी करायची, हे मी पूर्ण माहिती सांगेन आणि रिअली त्याचा व्हिडिओ पण मी टाकेन. Thank you so much.